नमस्कार, मी गायत्री, ABS news मराठीमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. विद्यार्थ्यांना त्रास दिल्यास कारवाई. धुळे कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाने मान्यता दिलेल्या संशोधक मार्गदर्शक व संशोधन केंद्रात PhD संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयात संशोधन केंद्राचे शुल्क दुसऱ्या वर्षापासून भरण्याचे कळवले आहे. तरीही काही संशोधन केंद्राकडून विद्यार्थ्यांची पिळवणूक केली जात आहे. त्यांना मानसिक त्रास दिला जात असल्याचे प्रकार समोर आले आहेत. या संदर्भात तक्रार असल्यास संबंधित संशोधन केंद्रावर कारवाई होईल असा इशारा विद्यापीठाने दिला. संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांची अडवणूक केली जात, सहामाही प्रगती अहवाल सादर करताना आर्थिक पिळवणूक केली जात, तसेच ऑफलाईन व्हायला खर्चाचा संशोधक विद्यार्थ्यांना फटका बसतो अशा आशयाच्या तक्रारी असल्याची चर्चा अभिसभेमध्ये झाली होती. ABS news Marathi.